चला तर मंडळी, खानदेशी घराघरात बनणारी आजीच्या हाताची आणि पारंपरिक अशी रेसिपी बघतोय, ती म्हणजे dal chakolya. याला काही भागांमध्ये दाळफळ किंवा आमच्या खानदेशात याला वरण चिकल्या असं म्हणतात. कुडकुडत्या थंडीत गरमागरम वाफारत्या dal chakolya बनवूया, पण त्याआधी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. सर्वात आधी आपल्याला dal chakolya बनवण्यासाठी मी इथं एक लहान वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली. तुम्ही हवं असल्यास फक्त तुरीची डाळ घेतली तरी देखील चालेल. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी तिघ डाळी एका मोठ्या वाटीत टाकून घेतली. मोठी एक वाटी आपली सपाट भरली आहे. जर वजनी प्रमाण म्हटलं तर अडीचशे ग्राम या तिघ डाळी मिळून भरल्या आहेत. आता डाळला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचंय. मी तर धुवून घेतलंय, म्हणजे त्यावर जे धूळ असेल ते सर्व निघून जाईल. आता त्या डाळी धुतलेल्या मी एका कुकरमध्ये टाकून घेते. कुकर घेताना मी मोठाच घेतलाय, कारण की मला dal chakolya देखील यातच फोडणी घालायची आहे. जास्त भांडे न भरतात, थंडीत कसं आहे, थंडी असल्यामुळे पाण्यात हात टाकायला वाटत नाही आणि जास्त भांडे घासायला देखील आपल्याला आवडत नाही, खूप कंटाळा येतो. त्यासाठी मी दोघी कामं एकाच कुकरमध्ये करणार आहे. ते आपले जास्त भांडे देखील भरणार नाही आणि वेळ देखील जाणार नाही. आता त्या कुकरमध्ये मी चवीपुरता मीठ आणि हळद टाकून घेतली आहे. इकडे मी गॅस ऑन करून तो कुकर त्यात गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला दोन शिटी येईल तोपर्यंत वाट बघायची आहे. आता इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण आता इकडे फोडणी देण्यासाठी कटिंग करून घेते. मी इथं एक टोमॅटो मीडियम साईजचा घेतलाय, त्याला देखील छान आता बारीक कट करून घेते. त्याचसोबत मी दोन मिरची घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. सर्व साहित्य आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही कांदा देखील टाकू शकतात. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकतात, पण मी इथं घरात दोन लहान बाळ असल्यामुळे ते देखील खाऊ शकतील, त्यासाठी मी इथं मिरचीचं प्रमाण खूप कमी घेतलंय. मला तर तिखट खायला प्रचंड आवडतं. इथं आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यात, कुकर गार होतोय तोपर्यंत आता आपण चकोल्यांसाठी कणिक मळायला घेऊया. मी इथं दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. बऱ्याच घरांमध्ये गव्हाच्या पिठासोबत बेसन पीठ देखील वापरतात. जर तुम्हाला बेसन पीठ वापरायचं असेल तर दोन वाटीसाठी दोन ते तीन चमचे एवढं बेसन पीठ पुरेसं आहे. त्यात मी चवीपुरता मीठ घातलंय आणि त्याचसोबत एक चमचा ओवा देखील हाताने क्रश करून टाकलाय. ओवांचा वापर केल्यामुळे आपल्या चकुलींना छान स्वाद देखील येतो. त्याचसोबत मी अर्धे चमचे एवढं तेल घातलंय आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान कणिक मळून घ्यायची आहे. बरेच जण कणिक मळताना हळद टाकतात छान रंग येण्यासाठी. मी इथं हळद टाकली नाही, तुम्हाला हवं असेल तर नक्कीच टाकू शकतात. कणिक छान घट्ट देखील नाही आणि पातळ देखील नाही, अगदी छान मीडियम मध्ये असं आपलं चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने छान कणिक मळून झालेली आहे. हिला आता आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवूया. आता आपली डाळ देखील शिजून झाली आहे.
कुकरची वाफ काढून घ्यायची आणि डाळला छान मिक्स करून घ्यायचंय, म्हणजेच छान घोटून घ्यायचंय. मी तर राईच्या साहाय्याने छान डाळला घोटून घेते. डाळ अगदी छान लोण्यासारखी मऊसूत शिजून गेलेली आहे. आता ही डाळ मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. चकोल्या आपल्याला ह्याच कुकरमध्ये करायच्या आहेत म्हणून. आता डाळ काढून झाल्यानंतर जो काही कुकर भरलेला आहे त्यात अजून थोडं गरम पाणी टाकून तो कुकर मधली सर्व डाळ पुसून घ्यायची आणि त्या डाळमध्येच आपल्याला ते पाणी टाकून घ्यायचंय. आता मी गॅस ऑन करून तोच कुकर पुन्हा त्यात ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाला की त्यात लगेच आपण तेल टाकायला घेऊया. मी इथं तीन चमचे एवढं तेल टाकलंय. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकतात. तेल छान गरम झालंय, त्यात लगेच राई टाकली. राई छान तडतडली की लगेचच आपल्याला जिरं टाकायचंय आणि पाच ते सहा कढीपत्ताची पानं आणि कट केलेला लसूण, कट केलेली हिरवी मिरची त्यात टाकून छान परतवून घ्यायचंय. खमंग फोडणी बसली की लगेचच त्यात थोडा हिंग घातलाय. हिंग घातल्याने आपल्या चकोलींना अप्रतिम अशी चव येते. त्याचसोबत मी कट केलेला टोमॅटो टाकून छान दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतवून घेतलेला आहे. टोमॅटो छान मऊ झाला की लगेचच आपण त्यात सर्व सुके मसाले टाकून घेऊ. सुके मसाल्यांमध्ये मी घेतलाय एक चमचा धना पावडर, एक चमचा सांबार मसाला, एक चमचा गरम मसाला आणि अर्धी चमची एवढी हळद. तुम्ही यात मिरची पावडर देखील टाकू शकतात. मी इथं लहान मुलं असल्यामुळे मिरची पावडर टाकलं नाहीये. मिरची पावडर टाकल्याने चकोलींना रंग देखील छान येतो आणि चव देखील अजून छान येते. आता आपल्याला त्यात शिजलेली डाळ टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचंय. मी इथं एक चमचा एवढा सांबार मसाल्याचा देखील वापर केलाय. सांबार मसाला टाकल्याने आपल्या चकुलींना अप्रतिम अशी चव येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. डाळ छान मिक्स करून त्यात मी दोन ते तीन ग्लास एवढं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. कणिक देखील छान मळून गेली. त्यातनं मी एक छोटासा चपाती लाटेल एवढा गोळा काढून घेतलाय आणि पीठ लावून आपल्याला छान गोल अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटताना मात्र अगदी बारीक लाटा, नाहीतर आपण थोडी जर जाड ठेवली तर चकोल्या आपण जेव्हा शिजायला घालतो तर डाळमध्ये चकोल्या शिजून अजून जास्त त्याची साईज मोठी होते किंवा त्या थोड्या जाड होतात. शिजल्यानंतर त्या जाड होतात, त्यामुळे आधीच आपण त्याची चपाती अगदी बारीक लाटायची आणि कट करून मगच त्या चकोल्या टाकायच्या, म्हणजे त्या छान शिजतील आणि कच्च्या देखील लागणार नाही. मी तर चकोल्या तुम्हाला डायमंड आकारमध्ये कट करून दाखवल्या आहेत किंवा चौकोनी आकारात कट करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी अशा गोल देखील चकोल्या टाकतात. काही काही जण तर हातानेच त्याला गोल आकार देतात आणि काही काही जण अशा पद्धतीने एक मोठी चपाती लाटून मग एखादा गोल वाटी किंवा झाकण त्याच्याने कट देऊन मग त्या चकोल्या टाकतात. मी तर चौकोनी देखील छान छोट्या छोट्या आकारात कट करून घेतल्यात. चकोल्या मात्र छोट्याच करा, त्या शिजल्यानंतर थोड्या मोठ्या होतात. तर दुसरीकडे आपली डाळ देखील छान उकडून गेलेली आहे. त्यात आता आपण एक एक करून सर्व चकोल्या टाकून घ्यायच्यात.
चकोल्या टाकताना मात्र एक काळजी घ्या, डाळ अगदी उकळती असायला हवी. जर डाळ उकळली नसेल किंवा थोडीफार तुम्ही स्लो गॅसवर जर करत असाल तर त्या डाळ चकोल्या टाकताना एकमेकांना चिपकतील आणि मग त्या शिजायला खूप वेळ लागेल. त्यामुळे डाळ छान उकळती असायला हवी आणि त्यानंतरच त्यात सर्व चकोल्या टाकून घ्यायच्या आहेत. डाळ चकोल्यांचे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही बनवली जाते. तर काही भागांमध्ये त्यात गूळ, चिंच देखील टाकलं जातं. तुम्ही देखील जर तुम्हाला असं आंबट गोड तिखट चवीचं असं जर तुम्हाला खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की त्यात थोडा गूळ आणि चिंच देखील वापरून घेऊ शकतात. आता मी त्यात कट केलेला हिरवा कोथिंबीर टाकते, म्हणजे अजून छान आपली चकोलींचं लुक देखील छान येईल आणि टेस्ट देखील अगदी अप्रतिम अशी येईल. चकोल्या देखील आपल्या छान शिजून गेलेल्या आहेत. मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा कुडकुडत्या थंडीत गरमागरम चकोल्या, वरून त्यावर तुपाची धार आणि त्यासोबत जर तोंडी लावायला लोणचं भेटलं मग काय, आ हा हा सुखच. रात्रीच्या जेवणाला अप्रतिम असं चमचमीत आणि झणझणीत तेवढंच चविष्ट पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डाळ चकोल्या आपल्या तयार आहेत. तुम्ही याला काही म्हणा, पण आमच्या खानदेशात तर याला वरण चिकल्याच म्हणतात. तर गरमागरम अशा वरण चिकल्या तयार आहेत. तुम्ही देखील ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.